नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सौभाग्याचा अलंकार म्हणून मंगळसूत्राला ओळखले जाते. विवाहित स्त्रियांचे मंगळसूत्राशी अनोखे नाते आहे. रोजच्या वापरासाठी जर तुम्ही नवीन मिनी मंगळसूत्र घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रोजच्या वापरण्याच्या मंगळसूत्राची खासियत अशी की ते जितके सिंपल असतील तितकेच ते चांगले उठून दिसतात. सध्या अशा डिझाईनचे फॅन्सी मिनी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. या मंगळसूत्रात गोल्डन मण्याप्रमाणेच काळे मणीसुद्धा आकर्षक डिझाईन्स केलेले पाहायला मिळतात. जर तुम्हाला थोडं जाड मंगळसूत्र हवं असेल तर अशा डिझाईनचे मंगळसूत्र तुम्ही तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता. ही मंगळसूत्र टिकायलाही खूप चांगली असतात. ह्या मंगळसूत्राप्रमाणेच ह्या मंगळसूत्राच्या पॅन्डेंटमध्येही फ्लॉवर डिझाईन्स, बॉल डिझाईन्स, वेगवेगळ्या पॅटर्नचे पॅन्डेंट आणि डिझाईन्स पाहायला मिळतात. असे आधुनिक लुकचे मंगळसूत्र घातल्यानंतरही तितकेच मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतात. डेली यूजसाठी साडीवरती किंवा ड्रेसवरती असे मंगळसूत्र खूपच शोभून दिसतात. जर तुम्ही डेली यूजसाठी दहा ते पंधरा ग्रॅम वजनापर्यंत मंगळसूत्र बनवून घेणार असाल तर अशा डिझाईन्समध्ये बनवून घेऊ शकता. खूपच सुंदर सुंदर आणि आकर्षक डिझाईन्स आहेत, जे सध्या फॅशनमध्ये असलेले डिझाईन्स आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत, जे डेली यूजसाठी अतिशय सिम्पल, सोबर आणि स्टायलिश लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्युटीफुल मिनी मंगळसूत्राचे डिझाईन्स नक्कीच आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.